नगरपालिकेवर काय होणार मनोमिलन?
हो, मनोरंजन सहीकडे.
आणि नगराध्यक्ष कोण होणार?
हा,
नगर विकास कसा सातारा?
माझी पहिल्यापासून इच्छा होती नगराध्यक्ष व्हायची. खासदारकीचा राजीनामा देतो मी, तू राहतो कोकण कधी नाही पडलं.
अ, म्हणजे पाच सहा दिवसामध्ये पुढचे जे काय आहेत ते निर्णय हे प्रत्येकाच्या आपापल्या मतदारसंघात जे आहेत किंवा ज्या ज्या अ, म्हणजे काय म्हणायचं जिथं नगर इलेक्शन लागलंय तिथले निर्णय एक अ, पाच सहा दिवसामध्ये सगळे जे आहेत ते होते.
नगरपालिकेला सोमवारपासून प्रक्रिया सुरू होते फॉर्म भरायला, पण अजून सातारा नगरपालिकेला दोघांचं चिन्ह त्यामुळे सातारकर चिंतेत आहे.
नाही, असं काय नाही, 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 नाही. कुठं नाही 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 तुम्ही एक लक्षात घ्या, कुठल्याच नगरपालिकेच्या अ, हद्दीमध्ये काहीच अजून तसं काही हे झालेलं नाही. नुसतं साताऱ्यात काहीतरी वेगळं होतंय आणि जिल्ह्यातल्या बाकी ठिकाणी सगळे निर्णय झालेले असं काही नाहीये. आता तुमचं पत्रकारांचं काय, तुमचं सगळ्यांचा नियम साताऱ्यावरच आहे, मग नको जिल्ह्याचं बघा सगळ्यांनी, जिल्ह्यामध्ये पण काय काय चाललंय काय नाही त्याची माहिती घ्या.
लोकांना म्हणून मनोमिलन होणार का नाही याची चिंता आहे.
आणि
आता उदयनराजे म्हटले मनोमिलन आहे म्हणून.
आता एवढंच बघा, मी तुम्हाला मा- परवा पण सांगितले की जे काही निर्णय होतील ते अ, भाजपच्या माध्यमातून, आमचे पक्ष ने- नेते देवेंद्रजींच्या माध्यमातून आणि अ, म्हणजे सातारकरांच्या हिताचेच निर्णय होतील एवढं सांगतो.
ते स्पष्ट ते स्पष्ट म्हणतात मनोमिलन आहे.
साहेब, बाबा चिन्हावर लढणार का कशावर?
चला, thank you.
कमळावर लढणार का कशावर?
कमळावर लढणार की
महाराज म्हणले की मीच उभा राहतो नगराध्यक्ष.
हा, मग आता तुला मला कशाला विचारतो?
महाराज म्हणले मीच उभा राहतो नगराध्यक्ष.
बाबा, कमळावर निवडणूक.
चिन्हावर निवडणूक सातारा नगरपालिकेत चिन्हावर होणार आहे की आघाडीवर होणार आहे?
नगरपालिकेत नगर
आज तर आज पक्षाचीच बैठक होती ना इथं.
म्हणजे नगरपालिकेत कमळ फुलणार. सातारा नगरपालिकेत कमळ फुलणार.
मग आता तुम्हाला तुम्हाला जे फुलवायचे ते तुम्ही फुलवणार.
काय लिहायची ते?